आज हाय सोमवार आणि आता सकाळच्या वाजल्यात 7 आणि व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तरी बी कसं होतं माहिती का, तरी जायची आज भाड्याला आदमापूरला जायची, पण संध्याकाळी जाणार आहे. आता उद्या मंगळवार आहे ना, आज सोमवारचं भाडं आहे, संध्याकाळी जाणार. हा, संध्याकाळी शिखर शिंगणापूरला 6, 6:30 वाजेपर्यंत शिखर शिंगणापूरला जायचं आणि तिथनं मोहरं मग <clears throat> Adamapur करून बघू येत्यात भाडे. आता भाडे आता रानातली कामं झाली. आता इकडं काही हरभरा पेरला पलीकडल्या रानात आणि इकडे बी आता कडवाळ केलं, निम्म निम्म कडवाळ केलं ना, बाकीचं अजून कांदा लावायच्यात, रोपा आलंय लावायला. कोणाचं काय चाललंय, कोणाचं काय चाललंय, बरोबर आहे का नाही? बघू सगळे जावतो तुम्हाला. आता लई दिवसातनं व्हिडिओच नाही ना पडला, त्याच्यामुळं मग आज गौरी बी आली. काल हर्षदाचं गॅदरिंग होतं ना रविवारचं, त्यामुळं काल गौरी आली. ते 15 दिवस आणि ही 5-6 दिवस, म्हणजे जवळजवळ 15, 20, 25 दिवस झालं घरचा व्हिडिओच नाही ना पडला. पहिला पेपर होय, पहिला पेपर कोणता आहे?
कशात काढताय काहीतरी बसा.
आ नाटकी करती नुसती. आओ
काय माहिती.
लय नाटक करतील का तू. पहिला पेपर कोणता आहे तुझा?
काय माहिती.
काय माहिती? तू कुठे जाते? गुरवाळा आहे
काय हे काय काढताय?
हा बघू, पहिला पेपर कोणता आहे आजचा?
सायन्सचा.
सायन्स.
हा.
आणि दुसरा?
हिंदी.
आणि तिसरा?
मग तिसरा नाही माहिती.
मग तू शाळेत काय जाती या?
मग आज दोनच पेपर आहेत.
मग ही कसली सामाय परीक्षा का वार्षिक आहे? ह्या
सामाई.
सामाय परीक्षा आहे होय. मग चाचणी का वा सामाय परीक्षा?
सराव पेपर आहे.
सराव पेपर आहे होय. बर चला, आमच्या साक्षीचा पेपर आहे, सामाय परीक्षा आहे का नाही, आणि त्याच्यामुळं आता ती उठली, चाललंय तिचं चहा आणि बिस्किट खायचं. आणि आता किती वाजल्या?
बोलते आज.
आता वाजल्यात 6:30. हर्षदान गौरी आमच्या झोपल्यात. आईचं काय करती या? आईचं चाललंय पीठ मळायचं, चपात्या करती होय. बर, आज बाजारला आज सोमवार आहे ना, काय बाजारला जायचे. माळवले राहिले आईची शिल्लक. आईचा घेवडा राहिला शिल्लक काल बाजारावनं घेवडा. ह्यात काय ह्या हिरवी मिरची, हे अजून काय कांद. 25 रुपयांनी कांदा ऐकला. चला, स्वयंपाक चालू आहे आईचा. काय केलंय? चपात्या मस्तपैकी. मांजरांची चालली पळा खायला, उड चालली हो, कशी मारामारी खेळतात आल्या काच. <laughs> औ, चपाती खायची का? चपाती, चपाती खायची का चपाती? हा, कसली चपाती? चपाती, चपाती खायची का?
चपाती.
हा, मग आईने केल्या चपाती आणि ठेसा. हिरव्या मिरचीचा ठेचा खायचा का?
इतक्या लवकर असते?
मग का?
हा.
का?
10-11 वाजता.
कोण आलं या?
गौरी.
हा, घालवाय जाता का तिला?
हा.
तिला घालवाय जाता?
कवा जायचे?
आता थोड्या वेळाने.
आता आम्हाला इथे का गाडी आणाय?
एसटीने जावा.
एसटीने?
हा.
एसटीने आता रखडायचं काम आहे मग.
रखडायचं काम आहे, मग काय करायचं? या चालली अण्णाची देवपूजा. साक्षी तर लय नाटकं करते बाबा.
ठेव की वळणी तुझी.
तो अरे उठ की, चल चपाती खा.
कशाला झोपला काय इतक्या लवकर तुम्ही?
उठ, चल. नाही, तिला चहा दी.
नाही, तिला प्यायचा चहा.
हा, तू दिला का बाकी रान हानती.
एवढ्या लवकर तिथं काय लवकर?
हे मांजर तर घरातच शिरत येत.
ते वरच परत झालं हे करायचं.
उठ उठ, अरे उठ, चहा पी. साक्षी आहे, तिला चहा दे.
गौरीला तर कोणी उठायला लागलं तर काय करू?
तूच बोलली होती जायचं असं.
मग जा.
किती वाजता?
जायचं का आता? जेवलं की आईने चपाती आणि ठेसा केलाय मस्त पैकी. काय जेवतो या हिरव्या मिरची, हिरव्या मिरचीचा ठेसा.
बाजारला जायचं?
काल महिन्याची लावून ठेवली.
आ.
कुठल्या बाजारला जायचे?
बाद कुण्या केलाय चहा? चहा कुण्या केलाय?
साक्षीने.
हा, कस काय लागतो या? औ, कसा काय लागतोय चहा प्यायला?
हर्षदा.
हर्षदाला झोपू दे, तिला सुट्टी आज.
हा.
उठते का नाही ग?
धर.
<laughs> वरची रग काढती, खालची पांघरून घेती होय. कांदा काटायचा पडलाय अजून, कामच हट्टा नाही तर काय करावं. कसला बघा की कांदा झालाय, नुसता लाल झरत झालाय कांदा. काटलाय थोडाफार राहिलाय अजून, तर बघू कसं होतंय अजून कांदा काटायचा. कांदा काटायचं चाललंय दोस्तांनो, काय करता, उरका नाही कामावर काम, उरका नाही तू, लय काम लय काम चालले बाबा. कुंभमेळ्यानं आल्यापासून दोस्तांना व्हिडिओ सुद्धा नाही. काय झालं माहिती का, आलो आलो की 2 दिवस तुम्हाला सांगतो कांदा काढाय गेला. आणि काय वहिनी उठला काय मग, काय करता, कांद्याला लय अवघड झालंय राव आमच्या. 2 दिवस झालं कांदा काढाय, 2 दिवस गेला, परत मका गेली 2 दिवस काढायला, मका तिकडे टाकली या, अजून ती करायची या. मग चला म्हणलं आता काय असं काय कांदा आहे दोस्तांनो, कांदा बी असा आहे की भारी एकदम टकाटक खटाखट मध्ये जरा वाळू दे. काय होतंय थोडं. चला काय चाललंय कुणा कुणाचं, झाली उठली वाटतं सगळीजण. काय राडा चाललाय, आईने काय काय केलंय, मुळं काढल्यात का काय आई बाजारला? बाबा कसलं भारी मुळं निघल्यात रे. बघा लय मोठा झाल्यात का आई.
रानाची हवा कशी बसाय.
<clears throat> हवा बसा ना वय. बर थांब.
पाणी टाकून.
गॅदरिंग झालं काल, ती आज मूडमध्ये काय काय करते, दात घासती वय. अल्ला काच अय का आलाय का आता मग? हा कुठं चाललाय तू? मनिक पवारला लय ध्यान होतं लगा तुझं. हा म्हणतो तो गा गा गाणं गातो, त्याचा व्हिडिओ का नाही टाकला मामा? आल्या का? हा बरं असू द्या. आणि कांद्याला आमच्या जरा काय करा माहिती का, कुठं कसा बाजार आहे फक्त कमेंटमध्ये मला गाव आणि कसा किलो आहे तेवढं सांगा, मी तिकडं कांदा घेऊन येतो इकायला. हा मग काय आता मग तीच पर्याय करावं लागेल ना. गाडी भरतो एक, दादाचं टमटम नेतो त्यातच टाकून. इसरायचं नाही बरं का दोस्तांनो. मात्र काय करते या भांडी बसती. होय बाडी, आज बी जायची का बांगड्या भराय? बर बाडी जायची बांगड्या भरायला. आईचं चाललंय भाजी नीट करायचं. ओ कोणाकोणाचं काय चाललंय, गौरीचं आणि हर्षदाचं काय चाललंय दोघीचं? लागा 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 पारोशाच आहेत लागा दोघी बी अजून. हा आंघोळ्या बी नाही तुला केल्या कवा?
करायचंच की.
करायचंच काय अयो यात व्हॉट्सअपच नाही.
गौरी आली आमची काल गॅदरिंगला, हर्षदाचं गॅदरिंग होतं भिगवणला, ती गौरी आली आणि मग रात्री लय उशीर झाला, त्यामुळे मग तिला म्हणलं राहा, हाय का नाही? काय तर रोजच रोजच काय असू द्या, लेकराला एक दिवस आराम. हा आज खुश आहे का नाही पण? कशी कशी चमकती या.
काय का? आ?
खुश आहे खुश. हा.